जाणीवेने जैसे घ्यावे तैसे मनाने सुख दुःख भोगावे. मी माझेपणाची जोपर्यंत धडपड जाण तोपर्यंत नाही समाधान. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मला सुख हवे हा प्रत्येक जीवाचा मुख्य हेतू असतो. मोक्ष म्हणजे अतिशय सुखाचा अनुभव होय. माझे समाधान माझ्याजवळ असताना दुसरीकडे ते मिळेल असे आपल्याला वाटते आणि इथेच आपले चुकते. एक भगवंतच मनापासून हवा असे वाटले म्हणजे तो प्राप्त होतो. काळजी करणे म्हणजे भगवंतावर भरवसा नसणे होय. हवे व नको याचा आग्रह नसावा, यातच वासनेचे मरण आहे. पहाटे उठावे आणि भगवंताची मूर्ती डोळ्यांसमोर आणून प्रार्थना करावी. तुझे विस्मरण जिथे होते तिथे मला जागृत करीत जावे, नाही मला आता तुझ्या शिव आसरा, असे म्हणून त्याला मनपूर्वक नमस्कार करावा. मनुष्य कसाही असला तरी भगवंताच्या स्मरणात त्याला समाधान नक्कीच मिळत असते. जिथे नामाचे स्मरण ते माझे वसतिस्थान, जेथे रामाचे नाव तिथे माझे ठाव. हेची वसावे चिंती दीनदास म्हणे राम देईल मुक्ती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. आगगाडी रोज काशीला जाते पण तिला काही काशी यात्रा घडत नाही. यात्रा घडते ती आत बसणाऱ्या लोकांना. त्याचप्रमाणे देहाने पूजापाठ करून परमार्थ घडत नाही. आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिकटली पाहिजे. भगवंताला जन्म नसून सुद्धा तो आहे ही जाणीव होण्यासाठी त्याचा जन्म करायचा असतो. भगवंत आहे ही जाणीव झाल्यानंतर आपण विषयामध्ये दंगामस्ती करणार नाही आणि तो बेताने भोगू. दिवा जळायला हवा असेल तर त्यामध्ये सतत तेल घातले पाहिजे. तसेच भगवंताचे अनुसंधान राहण्यासाठी त्याचे नामस्मरण आपण सतत करिले पाहिजे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष तुम्ही करा. काम करीत असताना सुद्धा उगाचच इतर विचार मनात येतातच ना, मग तसेच नामस्मरण करायला कोणती अडचण आहे? उगाच दुसरे विचार करण्यापेक्षा भगवंताचे नाम घ्यावे हे चांगले. खरोखरच भगवंत सर्व चमत्कार करत असतात, पण भगवंताला शरण जाणे फार कठीण.
नामविन राम जैसे पाकळ्याविन फुलं जाण, राम ठेविले जी स्थिती त्यात समाधान राखे त्याची वृत्ती. त्या नाव खरी विरक्ती, रामा आड जे जे काही तेथून दूरी ठेवी वृत्ती. या नावविवेकाची प्राप्ती सतत करावे नामस्मरण, सर्व इच्छा पूर्ण करतील राम. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. एका गृहस्थाला फार काम असायचं, जेवायलाही त्याला वेळ मिळत नसे. त्याच्या आईने त्याच्या खिशात बदाम, खडीसाखर, वड्या अशा जिन्सा टाकल्या आणि सांगितले की येता जाता काम करता करता एक एक तोंडात टाकीत जा. त्याचप्रमाणे नामरूपी खाऊ आपल्याला संतांनी दिलेले आणि सांगितलं की येता जाता काम करता करता तोंडातून काढत चल. दुःख करणे अथवा न करणे हा मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिले आहे तो प्रत्यक्ष दुःखने भोगीत असताना सुद्धा आनंदी राहू शकेल. म्हातारपणी तर आनंद हे मोठे शक्तिवर्धक औषध आहे. ज्याला नामाचे प्रेम आले त्याला शरीराची कोणत्याही अवस्थेत आनंदाचा लाभ होतो आणि ज्याला असा आनंद लाभ झाला त्याच्यावर रामाने कृपा केली असे क्वचितच समजावे. त्यामुळे नामस्मरण तुम्ही करत राहा. देहाचे सुख दुःख हे वरवरचे, ते आत शिरून मनावर परिणाम करता कामा नये. भगवंताच्या नामाने हे सुख हमखास आपल्याला मिळते, म्हणून अखेर नामाशिवाय गत्यंतर नाही. जेव्हा जेव्हा आपल्याला दुसऱ्यांचे दोष दिसतात तेव्हा आपलेच चित्त अशुद्ध होते असे समजून आपण परमात्म्याची करुणा आपण साधून शरण जावे भगवंताला आणि माझे चित्त शुद्ध करा अशी त्यांना विनंती करावी. असे केले म्हणजे आपले चित्त शुद्ध होत जाते आणि मग भगवंताची प्राप्ती व्हायला वेळ लागत नाही. भगवंतावरती पूर्ण विश्वास ठेवा. भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवून प्रपंचात आपले कर्तव्य केले तर आम्हाला केव्हाही दुःख करण्याची वेळ येणार नाही. आजवर कितीकांच्यावर किती बिकट प्रसंग आले असतील, परंतु त्यांच्या निष्ठेमुळेच ते त्यातून पार पडले. आपल्या स्वभावानेच भगवंताच्या श्रद्धेपासून उत्पन्न झालेला धीमेपणा म्हणजे धीर पाहिजे. जो भगवंतावर निष्ठा ठेवील त्याच्यावर सूर्य जगाची निष्ठा बसेल. लोक देवाला सुद्धा बाजूला करतात आणि अशा निष्ठावान मनुष्याला भजतात. निष्ठेचे परिणाम फार आहे, त्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवा.
काळजी न करता देखील प्रयत्न होणार नाही असे नाही, उलट प्रयत्न दुप्पट करावेत, पण जे फळ येईल ते भगवंताच्या इच्छेने आले या भावनेने समाधान मानायला पहिल्यांदा आपण शिकावे. असेल तर असू दे आणि नसेल तर नसू दे अशा मनाच्या अवस्थेत जो राहील त्यालाच काळजी सुटेल. आपण किती परस्वाधीन आहोत हे आजारी पडलो म्हणजे समजते, तेव्हा आपल्या हातात किती सत्ता आहे हे ओळखून राहावे. आणि भगवंताने एवढे सुंदर शरीर आपल्या दिलेलं आहे ते चिंता करून काळजी करून वाया घालवता कामा नये. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आहे त्या परिस्थितीत समाधानी नसणे हा देहबुद्धीचा स्वभाव. मनाचे स्वास्थ्य बिघडायला करणे पहिले आपल्या इच्छेविरुद्ध गोष्ट होणे, दुसरे आपल्या बऱ्या वाईट कर्माची आठवण होणे आणि तिसरे उद्याची काळजी करणे. त्यामुळे काळजी करणे सोडा, भगवंतावरती सर्व काही गोष्टी सोडून द्या. भगवंत सर्व काही चांगलं करत असतो, त्यामुळे भगवंतावरती आपले विश्वास असेल तर मी स्वामी आईचा लाडका भक्त असे टाईप करा. बाळा, आपल्याकडून ना कोणाचे दुखवावे अंतकरण, तरी व्यवहारात जे करणे जरूर ते करावे आपण. संगत धरावी पाहून, बाह्य भाषणावर न जावे भुलून. त्यामुळे तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. काळजी न करता देखील तुमचे सर्व काही आता तुम्हाला मिळणार आहे. जे फळ भगवंत देईल ते त्यांच्या इच्छेनुसार भावनेने समाधान मानायला तुम्ही शिका. सहमत असाल तर होय स्वामी आई मी सहमत आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.